Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय स्पर्धेत वीर तायक्वांदो असोसिएशन ऑफ पनवेलचे खेळाडू करणार महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व. राज्यस्तरीय स्पर्धेत भरघोस यश मिळवून वीर तायक्वांदो असोसिएशन ऑफ पनवेलचे खेळाडू जयपूर, राजस्थान येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करणार असल्याची माहिती वीर तायक्वांदो असोसिएशनचे रायगड जिल्हा अध्यक्षा ॲडव्होकेट प्रज्ञा भगत, अध्यक्ष हरेश्वर भगत यांनी दिली.
नमस्कार, मी advocate Pragya Sandeep Bhagat, amateur taekwondo association of रायगडची अध्यक्ष आहे आणि वीर तायक्वांडो असोसिएशनमध्ये जवळपास पंचवीस वर्ष कार्यरत आहे. अ, ह्या संस्थेला आता दोन वर्षापूर्वी आम्हाला अफिलिएशन मिळालेलं आहे तायक्वांडो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचं आणि ती एम ओ एला म्हणजे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनकडून मान्यता मिळालेली आहे. तर मला हेच सांगायचं आहे की जेव्हा पण तुम्ही स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेताना आपल्याला त्या स्पर्धेत सहभागी होत असताना कुठून फायदा मिळेल आणि आपण जेणेकरून आपली जी प्रॅक्टिस करत आहात त्या- त्याच्याने आपण कसे पुढे जाल ह्याचा विचार करा आणि स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आत्ताच अ, नाशिक इथे नमो चषक झालेला आहे. त्या स्पर्धेमध्ये आमच्या अकॅडमीमधून, वीर तायक्वांडो अकॅडमीमधून जवळपास बारा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये जवळपास चार तीन स्पर्धक आमचे आता राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे राजस्थान राजस्थानमध्ये, जयपूर राजस्थान इथे पार्टिसिपेट करणार आहेत आणि त्यांना वर्ल्ड तायक्वांडोची मान्यता आहे. तर कृपया माझी विनंती आहे की जेव्हा तुम्ही तुमची प्रॅक्टिस करताना एवढी मेहनत घेता, ती मेहनत घेत असताना खरंच ती मेहनत अ, यशस्वीरित्या योग्य दिशेने वाटचाल करत आहोत का ह्याची पुन्हा पुन्हा खबरदारी घ्या आणि ज्या अफिलेटेड संघटना आहेत त्या संघटनांबरोबर कार्यरत राहा. तायक्वांडो अकॅडमी ही जवळपास पंचवीस वर्ष कार्यरत आहे. जवळपास आमच्याकडे पन्नास ब्लॅक बेल्ट आहेत, पंधरा रेफरी आहेत आणि वेल इक्विपमेंट अशी आमची अकॅडमी आहे. वेल ए सी हॉल आहे आणि तुम्ही कधीही येऊन प्रॅक्टिस करू शकता. महिन्यातले तीस दिवस आमचे क्लास चालू असतात. तुम्हाला जर वाटत असेल ॲडव्हान्स लेवलला प्रॅक्टिस करायची असेल तर ति- इथे तेवढ्या कोचेसची अवेलेबिलिटी आहे. तुम्ही कधीही सकाळी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा अवेलेबिलिटी असेल तुमची तेव्हा तुम्ही प्रॅक्टिसला येऊ शकता.
मी हरेश्वर भगत उसरली, मी वीर तायक्वांडो अकॅडमीचा अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितोय की खरोखर इथे प्रज्ञा ॲडव्होकेट प्रज्ञा मॅडम आहेत, संजय भोई सर आहेत, कोहली सर आहेत आणि तसेच आमचे भगत सर आहेत. हे खरोखर चांगले प्रयत्न मुलांसाठी करतात आणि ह्या अकॅडमीचं एक वैशिष्ट्य आहे की खरोखर खूप मेहनत हे सर लोक घेतात की मुलं आपली कशी राष्ट्रीय लेवलला आणि ऑलिम्पिकमध्ये कशी जातील यासाठी त्यांचे अतोनात प्रयत्न चालू आहेत. आत्ताच नाशिक येथे आमची मुलं गोल्ड मेडलिस्ट झालेली आहेत राज्यस्तर स्टेट लेवलला, महाराष्ट्र लेवलला आणि आता महाराष्ट्र प्रतिनिधित्व ते आता नॅशनल लेवलला राजस्थान जयपूर येथे करणार आहेत. त्यासाठी माझ्याकडून त्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतोय आणि खरोखर ह्या अकॅडमीचं एक नाव झालेलं आहे आणि मुलं आपलं मनसोक्त आणि एनी टाईम येथे प्रॅक्टिस करतात. सुसज्ज असा हॉल आहे, सर्व फॅसिलिटीज येथे अवेलेबल आहेत.